78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा खैरे येथे प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर गावचे प्रथम नागरिक पोलीस पाटील श्री श्रीपत रामचंद्र ठाकरे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर बालसभेचे आयोजन करण्यात आले. बालसभेचे अध्यक्षस्थान सारंगपुरी खैरे ग्रुप ग्रामपंचायतीचे सदस्य किशोरजी धारवणे यांनी भूषविले. प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ विजया अनिल भोईर मॅडम यांनी केले. शाळेचा झालेला विकास व मिळालेल्या भौतिक सुविधांमध्ये सर्व ग्रामस्थांच्या योगदानाबद्दल सर्व ग्रामस्थांचे कौतुक करून आभार व्यक्त केले. शाळेच्या एकूण 36 पटापैकी 30 विद्यार्थ्यांनी भाषणात सहभाग नोंदवला. मराठी व इंग्रजी भाषण केली. सर्व विद्यार्थ्यांचे छान सहभाग. माजी विद्यार्थिनी यज्ञा दिनेश विशे हिने अतिशय छान भाषण करून सर्वांचे लक्ष केंद्रित केले. भूषण शरद पारधी व समीक्षा दत्तात्रय ठाकरे या दोन विद्यार्थ्यांनी इंग्रजीमध्ये भाषण करून सर्व पालकांचे व ग्रामस्थांची मने जिंकले. तसेच विश्वरी विठ्ठल धारवणे हिने सुद्धा छान अशा प्रकारे भाषण करून सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. तसेच प्रोत्साहन म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष रवींद्र धारवणे यांनी सर्व विद्यार्थ्यांना पेन दिले व ग्रामपंचायत सदस्य श्री किशोरजी धारवणे यांनी पेन, कलर बॉक्स 4 संच सर्व विद्यार्थ्यांना भेट दिली. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य श्री गोविंद ठाकरे यांनी भिरेदादा वनपाल धसई यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना दप्तर मिळवून देण्याविषयी सांगितले. पायल धारवणे व आरती धारवणे या विद्यार्थिनींनी छान रांगोळी काढून वातावरण निर्मिती केली. त्यांचे बालसभेत पुष्पगुच्छ देऊन कौतुक करण्यात आले. MSW यांनी केलेले काम, श्री विठ्ठलजी ठाकरे सर यांनी शाळेत झालेला बदल, शिक्षकांची मेहनत व ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे झालेल्या बदलाचे कौतुक केले. पॉप्युलेशन फाउंडेशनची स्वयंसेविका सौ मेघा ठाकरे मॅडम यांनी फाउंडेशनची कार्यपद्धती सांगितली. स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व पटवून दिले. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला ग्रामस्थ व माजी विद्यार्थ्यांची उपस्थिती छान होती. सर्व ग्रामस्थांनी शाळेसाठी सर्व प्रकारचे सहकार्य केले आणि पुढेही असेच असेल असे सांगितले. सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संतोष मडके सर यांनी केले. ग्रामस्थांच्या वतीने दिलेल्या खाऊचे वाटप करून आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता झाली.
मवा सज्जन लाज महाराष्ट्र सरकार नोकरीवर, गुलामगिरीवर, वकिलीवर. असे केल्याशिवाय हे इंग्रज सरकार इथून पळून जाणार नाही. बोला, कोण कोण लढायला तयार आहे?
तेव्हा एका कोपऱ्यातून वेगळाच आवाज आला, आम्ही तर चोर आहोत, पण वकील साहेब तुम्ही काय करणार? मग एका देशबंधू बोलले तसे वागले. आपल्या कलकत्त्याला घरी परतले. त्यांनी आपल्या सोन्यासारखा वाडा गोरगरिबांना दिला. ते गादीवर झोपायचे सोडून गोंगरीवर झोपायचे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र.